नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आजच्या आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये, जिथे आपण पाहणार आहोत ही महाराष्ट्र शासन शासनानं ही जी सतरा हजार चारशे पन्नास लोकांची ही जी कंत्राटी भरती जाहीर केलेली आहे ना, या भरतीच्या निषेधात किंवा या भरतीच्या विरुद्ध आपल्याला कायद्यानं अपील करायचा अधिकार दिलेला आहे. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण आपल्या हक्कावरती जो घाला घातलेला आहे, आपण ज्या गोष्टीसाठी शिक्षण घेतलेलं आहे त्या गोष्टीचा अपमान आणि गलचेपी नको व्हायला म्हणून आज आपण कंत्राटी भरतीच्या विरोधात हायकोर्टामध्ये अपील करायची असेल तर कशी करायची याची संपूर्ण डिटेल अनालिसिस मी तुम्हाला सांगणार आहे. दोन ऑक्टोबरला आपल्यासमोर तर ई निविदा कुठल्या कंपनीला मिळतात, काय मिळतात, परीक्षा होणार आहे की नाही, की कंत्राटीच राहणार आहे, हे सगळं काही आपल्यासमोर दोन तारखेला थोडंसं उमलायला सुरुवात होईल. मग ग्रॅज्युटी, पेन्शन तीन वर्षाच्या आत जर समजा गरिबाच्या लेकराला काही झालं तर त्याच्या फॅमिलीविषयी कोण काय विचार करणार, काय सरकार असंच वाऱ्यावर सोडणार, या सगळ्या गोष्टीची शहानिशा आपल्याला करायची आहे. क्रांती जी आहे ना तर ती अगोदर हृदयात होते आणि नं नंतर मग आपल्या मायणेमध्ये जाते. आणि कदाचित जर बोलण्यात आपल्या सत्यता असेल आणि खरोखर अन्यायाच्या विरुद्ध जर असेल ना, तर मला वाटतं की लोकही त्याविषयी जागरूक होतात आणि एक लढा, आंदोलन, चळवळ वगैरे जी आहे तर ती उभं राहू शकते. चला मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया की कंत्राटी भरती ही जी विरोध आपल्याला करायचा आहे तर हायकोर्टात आपल्याला पी I L करायची असेल तर कशी करायची. मी या भरतीच्या विरोधामध्ये तेवढा सक्रिय राहू शकणार नाही, कारण की जर कोणी असं म्हटलं की मास्तर तुमचा धंदा चालू करण्यासाठी तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झाले तर मी स्वतःच्या नजरेत पडलेला असेल, त्यामुळे मी बॅकग्राऊंडमध्ये जर तुम्हाला काहीही मदत लागली तर मी तुमच्या पाठीशी आहे. तसंही आपण थोडंफार पुढाकार घेऊन करणारच आहोत. बाकीचे शिक्षक लोक आहेत त्यांच्याशी मी बोलणार आहे. आमचे एक मित्र आहेत माननीय शिंदे सर आहेत, शिंदे सरांशी देखील आपली चर्चा होणार आहे. आणि याची जर समजा खरोखर जर आता ही कंत्राटी भरती आली तर याच्या विरोधात कसा लढा द्यायचा आपण ते बघणार आहोत. पण सुरुवातीला आपण बघूया की एस टी महामंडळ भरती जी आहे तर ही आता दोन हजार पंचवीसची कंत्राटी निर्णयावर पी I L जर आपल्याला दाखल करायची आहे, म्हणजे जनहित याचिका दाखल करायची आहे, आणि ते का आवश्यक आहे ते पण समजून घ्या. बघा, सरकारने सतरा हजार चारशे पन्नास जागा ज्या आहेत तर त्या कंत्राटी पद्धतीने जाहीर केलेल्या आहे. आता मागच्याही ग्रामसेवक असेल, विद्युत सेवक असेल किंवा एन एच एमच्या असेल, बऱ्याचशा जागा ज्या आहेत ना तर त्या कंत्राटी होत्या. शिक्षण सेवकही जे आहेत तर ते तीन वर्ष कंत्राटी असतात आणि नंतर मग त्यांना पुढे कंटिन्यू केलं जातं. पण शासनाचा जो एक अध्यादेश आहे, जी आर तर नाही आहे, ते फक्त एक नोटीस आहे आणि त्यावरती असा काहीही उल्लेख नाही आहे की तीन वर्षानंतर काय होणार आहे. ठीक आहे, तर मग आता ही जी पद्धत ही कंत्राटी पद्धतीने केलेली आहे तर ही कंत्राटी नोकरी म्हणजे स्थिर नोकरी नाही आहे, हा फक्त काही दिवसासाठी आपला सौदा केलेला आहे. गरिबाच्या लेकराचं कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, पोरं विकल्या गेलेलं आहेत, सौदा केलेला आहे, तर त्याच्या विरोधात हे आवाज उठवणं गरजेचं आहे. आज नाही झालं तर प्रत्येक विभागामध्ये हीच परिस्थिती होणार आहे, म्हणून हे तुम्हाला अगोदर मेंटली समजून घेणं आहे.
आपण जे वर्षानुवर्ष रेग्युलर भरतीसाठी तयारी केली ती आता इथून पुढे व्यर्थ ठरणार का? हे आपण पाचवी, सातवी, आठवी, दहावी, अकरावी, बारावी इथू इथून आपलं सुरुवात झाली आणि इथून सांगितलेलं आहे, मनावर आणि आपल्या मेंदूवर बिंबवलेलं आहे की तुम्ही आज न उद्या सरकारी कर्मचारी होऊ शकता किंवा हे जे जे कर्मचारी वगैरे आहेत ना, तर त्यांच्याकडे पाहून असं वाटतं की आपणही सरकारी कर्मचारी व्हायला पाहिजे. तर ही जी तयारी जी विद्यार्थी लोक करत आहेत तर ही आता व्यर्थ ठरणार का? कंत्राटी भरतीने संविधानातील समानतेचा हक्क आर्टिकल चौदा नुसार हा हक्क जो आहे तर हा मोडला जातो का नाही हे देखील पाहणार आहोत. आणि या निर्णयामुळे हायकोर्टात पी I L दाखल करून ही भरती थांबवता येऊ शकते का याचाही तुम्हाला एका प्रायमरी अंदाज देतो मी. बघा, आपल्या जर समजा कोणावरती काही केस झाली असेल, भांडण वगैरे भांडणं वगैरे झाले असेल तर ती केस सत्र न्यायालयात जाते. पण शासनाच्या धोरणावर जर तुम्हाला काही आक्षेप घ्यायचा असेल, जर त्याच्या विरोधात केस करायची असेल तर ती तुम्हाला करावं लागते उच्च न्यायालयात. प्रत्येक राज्याला एक उच्च न्यायालय असतं आणि हे औरंगाबाद खंडपीठ, नागपूर खंडपीठ आणि आता जे कोल्हापूरचं खंडपीठ झालेलं आहे ना, तर ती बेंच कमिटी आहे. म्हणजे इथल्या लोकांना, आता मला मी संभाजीनगरला राहतो तर संभाजीनगरचा माणूस जर मुंबईला हायकोर्टात जाऊन जर केस करायची असेल तर मला जाण्या येण्याचा खर्च वगैरे किती गोष्टी राहील, बरोबर? तर महाराष्ट्रात असे चार खंडपीठ होते, आता पाचवा आलेला आहे. तर तुमच्या जवळच्या खंडपीठात तुम्ही ही पी I L सादर करू शकता. किती खर्च येतो, काय काय कागदपत्र लागतात, सगळं काही डिटेल मी सांगतो तुम्हाला. ठीक आहे, चला. बाबासाहेबांनी अगोदर सांगितलेलं आहे, हक्क मिळत नसतील तर लढा देऊन मिळवा. संविधानात तुम्हाला ती ताकद दिलेली आहे, संविधानानं तुमच्या आवाजात ती ताकद दिलेली आहे, फक्त ते वापरायचं कसं हे आपल्याला आता समजून घ्यायची वेळ आलेली आहे. बघा, आता st mahamandal bharti दोन हजार पंचवीस जे आहे, सरकारने सतरा हजार पाचशे चारशे पन्नास कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेतला आहे आणि हा निर्णय स्थिर नोकरीच्या हक्कावर घात घाला आहे. आपण ज्या गोष्टीसाठी शिक्षण घेतलं, आपल्या आईबापानं पोटाला चिमटा देऊन आपल्यासाठी वह्या पुस्तकं, शाळेचा खर्च घेतलेला आहे, याच्यासाठी नाही की या सरकारनं आपला सौदा करावा म्हणून. हे सरकारनं आपले पोरं विक्रीला काढल्यासारखे आहे. आणि आईबापाला जर कळालं असतं की आपल्या पोराचा स्वप्नांचा हे सरकार असा गळा दाबून गळचेपी करणार आहे, कशाला शिकवलं असतं? लहानपणापासूनच सांगितलं असतं की बाबा तुम्ही काहीतरी कामधंदे पहा, सरकारच्या भरोश्यावर नका राहू, कारण सरकारी नोकरी इथून पुढे मिळणारच नाहीये. म्हणजे हजारो विद्यार्थ्यांची वर्षानुवर्षाची तयारी आहे, अपेक्षा आहे आणि स्वप्न जे आहे तर ती धुळीस मिळत आहे. अशा वेळी विद्यार्थ्यांनी न्यायालयात आवाज उठवणं गरजेचं आहे आणि पी I L म्हणजेच लोकहित याचिका हा मार्ग सगळ्यांसाठी खुला असतो. हा ही जी याचिका जी आहे ना, तर सगळ्यांसाठी हे खुलं आहे. पी I L म्हणजे काय आता ते समजून घेऊया. बघा, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणजे पी I L म्हणजे जनतेच्या हितासाठी दाखल केलेली याचिका. जनहित याचिका म्हणजे जनतेचं हित व्हावं. शासनाचं जर असं काही धोरण असेल आणि त्याच्यामध्ये जनतेचं हित असेल, जनतेला त्यापासून तोटा होत असेल तर त्या शासनाच्या धोरणाच्या विरोधात तुम्ही उच्च न्यायालयामध्ये केस करू शकता, त्यालाच पी I L म्हटलं जातं. जेव्हा सरकारचा निर्णय निर्णय सार्वजनिक हिताच्या विरोधात असतो तेव्हा कोणतीही व्यक्ती कोणतीही व्यक्ती न्यायालयात याचिका दाखल करू शकते. उद्देश काय आहे? विद्यार्थ्यांच्या संधीचे रक्षण. ही जी संधी आहे मिळेलच असं आहे का? शाश्वत आहे का? नाही, एक संधी आहे ना. कोण म्हणतं की आम्हाला लगेच डायरेक्ट लगेच नोकरी द्या? अरे घ्या ना, तुम्ही परीक्षा घ्या आणि करा ना, तुम्ही कंटिन्यू करा ना. जर आम्ही आमची जर गुणवत्ता सिद्ध केली तर आपला तो अधिकार आहे की नाही? मग ह्या हक्काचं आणि या संधीचं रक्षण करण्यासाठी ही पी I L करायची आहे. स्थिर नोकरीचा हक्क सगळ्यांना आहे. Then समानता आणि न्याय सुनिश्चित जे आहे तर ते करणं गरजेचं आहे. हे आर्टिकल चौदा आणि सोळा मध्ये लिहिलेलं आहे. नाव आता पी I L दाखल करण्यासाठी आवश्यक मुद्दे काय आहेत ते सांगतो बघा. विषय जो आहे ना तर तो स्पष्ट असायला पाहिजे. आपला विषय स्पष्ट आहे की भरती जी आहे तर ती कंत्राटी पद्धतीने न घेता नियमित स्वरूपात सरकारने घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, पुरावे गोळा करायचे आहेत आपल्याला. मी माझ्या पद्धतीने पुरावे जमा करत आहे. तुमच्याकडे देखील जे जे काही एस टी महामंडळ भरतीच्या बद्दल ऑफिशियल पुरावे असतील, पेपरचे कातरण असतील, ते तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन मी तुम्हाला नंबर सांगतो, त्या नंबरवरती तुम्हाला देखील पाठवायचे आहे. हा आपला याचा नंबर आहे सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. याच्यावरती तुम्ही पुरावे जे असतील ते पाठवू शकता. कंत्राटी भरती सरकारच्या निर्णयाची जी आरची प्रत, सरकारचा आणखी जी आर आलेला आहे का? नाही, फक्त एक अधिसूचना आलेली आहे एस टी महामंडळाच्या वरती प्रतापराव सरनाईक आणि त्या ट्विटर हँडलवरून ही जी आहे, इंस्टाग्रामच्या हँडलवरून जी आलेली आहे तर ती प्रत आहे. ती देखील आपण शासकीय अधिदेश म्हणजे एक काय म्हणता येईल की एक शासकीय पुरावा म्हणून आपण वापरू शकतो. जी आर आहे, अधिकृत बातम्या आहे, साम टीव्ही असेल, बाकीच्या ज्या ज्या टीव्हीवरती ज्यांनी लाईव्ह ब्रॉडकास्ट केलेला आहे तर त्यांची देखील लिंक मला शेअर करा. तसं माझ्याकडे आहेच, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आधी सूचना ज्या आहेत तर त्या आहे. पूर्वीच्या भरतीतील पद्धत, पूर्वीचे दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीसची जी भरती झालेली आहे त्याची देखील पीडीएफ जी आर आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यांची भरती प्रक्रिया, सेवा प्रवेश नियम पुस्तिका सगळं काही आपल्याकडे आहे आणि हे तुमच्याकडे असायला पाहिजे. आणि या भरतीने नुकसानाचा उल्लेख म्हणजे नुकसान काय काय होणार आहे आपलं ते देखील आपल्याला त्यामध्ये स्पष्ट लिहायचं आहे. तर यामध्ये विद्यार्थ्यांची वर्षानुवर्षाची तयारी, आपण जी इतक्या दिवसापासून तयारी केलेली आहे, हे तीन तीन चार चार वर्षापासून आपण काय केलेलं आहे की गाडी चालवतोय, बॅच बिल्ली आहे, सरकारने जे जे कागदपत्र सांगितले ते ते काढून दिलेले आहेत. सौदा व्हावा यासाठी का काहीतरी आयुष्याला स्थिरत्व असायला पाहिजे ना. आणि माणसानं ग्रोथ करणं हा निसर्गाचा नियम आहे. असं कुठं ठेवलंय का की तीन वर्षानंतर तुमची ग्रोथ थांबणार आहे? नाही ना. मग ते व्हायला पाहिजे की नाही. समान संधी जी आहे तर ती हिरवली गेलेली आहे आणि कंत्राटी पद्धतीने भवितव्य जे आहे ना तर ते अस्थिर आहे. कुठलाही समाज, देश, राष्ट्र जो आहे ना तर तो कमकुवत व्हायचा असेल ना तर अशी प्रणाली जर लोकांवरती जर बळजबरी लादल्या गेल्या असेल आणि त्यांना आवाज उठवायचा देखील त्यांना अधिकार आहे पण त्यांना जर माहित नसेल ना तर हे एका कमजोर काय म्हणता येईल राष्ट्राचं म्हणा किंवा राज्याचं ही एक निशाणी आहे. पुढे बघूया, हायकोर्टात पी I L दाखल करायची असेल तर त्याची प्रक्रिया काय आहे. बघा, पी I L दाखल करायची असेल ना तर त्याचा एक ड्राफ्ट तयार करावा लागतो. ड्राफ्ट म्हणजे काय की तुम्हाला पेपर तयार करावे लागतात. ठीक आहे. Then मग वकिलांच्या मदतीने किंवा स्वतः हे पेपर जे आहेत तर ते आपण हायकोर्टात दाखल करू शकतो. ड्राफ्टमध्ये समाविष्ट करायचे मुद्दे कोणकोणते विषय काय काय आहे, काय विषय आहे काय आपला, की कंत्राटी भरती शासनाने रद्द करावी, तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करावा आणि तीन वर्षानंतर जर समजा तुम्ही परमनंट करणार असाल तर त्याबद्दल काहीतरी शासकीय जो आहे तो जी आर म्हणा किंवा काहीतरी अधिसूचना असायला पाहिजे. त्यानंतर मग कारण काय काय आहे, काय ही भरती जी आहे तर ती म्हणजे लोकांच्या स्वप्नांची म्हणा, विद्यार्थ्यांच्या स्वप्नांची म्हणा किंवा जनतेवर याचा काय परिणाम होऊ शकतो याचे कारण आहे. आणि कायदेशीर कलम चौदा, सोळा आणि एकवीसच्या अन्वये हे कसं कालबाह्य आहे हे देखील दाखवता येतं. आपण संलग्न कागदपत्रे जे आहेत तर ते देखील लावणार आहोत. जी आर आहे, वृत्तपत्र आहे, वृत्तपत्रातले पुरावे आहेत, बऱ्याच आता डिजिटल स्वरूपातले जे पुरावे ते देखील मान्य असतात. आणि विद्यार्थ्यांचे निवेदन मी तुमच्यासाठी अपील करणार आहे की सर्व विद्यार्थ्यांनी इथे आपण आता ऑफकोर्स आता नाही पण दोन तारखेच्या नंतर आपण एक गुगल फॉर्म जो आहे तर तो सबमिट करणार आहोत. वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या ज्या संघटना आहेत तर त्यांच्याशीही बोलणं चालू आहे. या गुगल फॉर्मवरती तुम्हाला तुमचं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय जे आहे तर ते सगळं नोंदवायचं आहे. आणि त्या ज्या पी आय एल आपण सादर करणार आहोत त्या पी I L साठी बाकी विद्यार्थ्यांचा पाठिंबा आहे, यासाठी आपल्याला हे करायचं आहे. ठीक आहे. Then form हा जी केस आहे ही केस फाईल करायची आहे, संबंधित हायकोर्टात याचिका सादर करणे आणि फायलिंग फी याची काय आहे फक्त शंभर ते पाचशे रुपये लागते, जास्त काही लागत नाही. ठीक आहे. तर त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस आपण विद्यार्थ्यांच्या बिहाफमध्ये करणार आहोत. आता पी आय एल कोण दाखल करू शकतो? बघा, कोणताही व्यक्ती, कोणतीही संस्था जी आहे तर ती पी I L दाखल करू शकते. विद्यार्थ्यांची संघटना असेल तर ते देखील करू शकतात. उदाहरणार्थ राज्य विद्यार्थी हक्क मंच आहे, निवृत्ती म्हणजे जे काही रिटायर अधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते, सगळेच्या सगळे काय करू शकतात की ही पी आय एल दाखल करू शकतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आता विद्यार्थी म्हणून तुमचा सहभाग काय असायला पाहिजे? बघा, ऑनलाईन पिटिशन जे आहे ते गुगल फॉर्मची नाव नोंदणी जी आहे ना तर ती आपण सुरू करूया. ऑफकोर्स आता तीन दोन तारखेला आता त्यांनी सांगितलं की बाबा दोन तारखेला तर दसरा आहे आणि दोन तारखेला गांधी जयंती आहे, हायकोर्ट वगैरे सगळं देश बंद असतो पूर्ण, आणि त्या दिवशी ते काय कारभार करणार, कोणत्या कंपनीला देणार आहे का, कसं करणार आहे ते देखील पाहूया. Then support letters आहेत आणि ॲफिडेव्हिट आहे. सपोर्ट लेटर म्हणजे तुम्हाला यामध्ये गुगल फॉर्ममध्येच तुम्हाला सपोर्ट लेटर की हा माझा या चळवळीला, आंदोलनाला, या पी आय एलला पाठिंबा आहे, त्यावरती सरकार जे आहे जेवढं प्रेशर आपल्याला टाकता येईल त्यावेळेसच हे काहीतरी याचा विचार होऊ शकतो. ठीक आहे. Then social मीडियावरती देखील आपल्याला काही मोहीम राबवावी लागणार आहे. ट्विटर म्हणा, फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, से एस एस टी भरती जस्टिस जो आहे तर ते करायचं आहे. Say no to contract job हे आपल्याला टॅग जे आहे, हॅशटॅग वगैरे जे आहे तर ते करायचे आहेत. मी इंस्टाग्रामवरती फार काही सक्रिय नाही आहे, एक छोट्या खानी आपला अकाउंट होता तर तिथून देखील काही ना काही जे आहे तर ते आपण दिशा ठरवू शकतो. आणि सर्व माध्यमातून सरकारला दाखवायचे आहेत की विद्यार्थी आता जागा झालेला आहे आणि ही जी शासनानं ही प्रशासकीय मनमानी जी चालवलेली आहे त्यांना तर असं वाटतं की यार आता काय लोकांना तर काही कळतच नाहीये, तर हे नको व्हायला आणि त्यासाठी आपल्याला आता आवाज उठवायचा आहे. भले तो यशस्वी होईल न होईल तर नंतरचा भाग राहिला, पण लढलो याची आपल्याला काय आहे की एक प्रखर भूमिका आपल्या आयुष्यभर राहणार आहे.
चला, मी जास्त व्हिडिओ लांबवत नाहीये, तुमचे काही प्रश्न वगैरे मी आज काही घेणार नाहीये, तरी मी शेवटचं एक ते दीड मिनिट तुमचे काही जे प्रश्न असतील तर ते घेतो. एकदा विचारू शकता, काही व्हॅल्युएबल प्रश्न असतील तरच घ्या, नाहीतर ही भरती कधी होणार आहे, ती भरती कधी होणार आहे ते ते नका सांगू आता सध्याचं. Good evening, good evening. हो सर, कॉन्ट्रॅक्टमधून ठीक आहे सर, याचिका दाखल करूया आपण. हा बिलकुल राहुल, आपण याचिका दाखल करणार आहोत. सर पहिली जाहिरात तर येऊ द्या, जाहिरात आल्यावर समजेल की काय करायचं आहे. बिलकुल, जत्रा उठल्यानंतर जर आपलं दुकान मांडलं तर कोण येणार आहे? ही फक्त एक तुम्हाला एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन असावी, जबरदस्ती नाही किंवा हे नाही की बाबा हीच भरती कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट मार्फत होणार आहे, दुसरी कुठलीही भरती झाली तर पी I L कशी दाखल करायची याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्ञानेश्वर वानखेडे नमस्कार सर, कोण याचिका दाखल करणार आहे? मी स्वतः देखील करणार आहे आणि तुम्हाला देखील याला पाठिंबा द्यायचा आहे, म्हणजे ऑफकोर्स तुमची मर्जी असेल तर. सर तुम्ही आम्हाला पी I L support करा प्लीज, तुमचे उपकार होतील. बिलकुल, उपकार वगैरे काही नाही, माझं कर्तव्य करतोय मी. Hello hello sir, Gopal V Patil यांचं जरा यूट्यूब इन्स्टा बघा, त्यांनी काय इलेक्ट्रा शीची भरती चालू आहे त्याबद्दल अपडेट दिली आहे. ऑलेक्ट्रा ऑलेक्ट्रा ज्या आहे ना तर त्या बसेस आहेत, त्या इलेक्ट्रिक बसेस आहेत. मला काही असेल तर मला या आपल्या नंबरवरती टाका त्यांचा व्हिडिओ वगैरे काही असेल. ऑलेक्ट्राचे जे बसेस आहेत ना नवीन, त्या इलेक्ट्रिक, तर त्याविषयी आहे. गोपाल बी पाटील का? ठीक आहे चालेल, मी बघतो मी. सर ग्रामसेवक भरती येणार आहे का? सध्याच नाही येणार, ती नंतर येणार आहे. सर तुम्ही जे डिसिजन घेतात ते एकदम बरोबर आहे, विद्यार्थ्यासाठी करायचं आहे. ठीक आहे, आयुष गावडे फुल सपोर्ट. चला मला एकदा सपोर्ट असेल तर एकदा थम्सअप वगैरे टाका sir, full support F S असं वगैरे काहीतरी टाका, जेणेकरून मग एनर्जी येईल थोडीफार आणि नंतर मग आपण पुढची रणनीती ठरवूया. बाकीचे भरपूर असे शिक्षक आहेत त्यांच्याशी देखील बो बोलणं चालू आहे की जर प्रशासनानं जर समजा एक कंत्राटी भरती घेतली तर काय करायचं आहे. विहिरीत असेल तर पोहऱ्यात येतं ना. हे आपले एस एस सीच्या एक्झाममध्ये पोरच आपले नाही आहे. अरे कारण मास्तरच तयार नाही आहेत, मास्तर लोकांनाच माहित नाहीये की एस एस सीच्या एक्झाम कशा होतात, पोरं कुठून तयार होणार? मास्तर लोकांनाच जर पडलं नाही की बाबा हे कॉन्ट्रॅक्ट न हो की कशी हो, तर पोरांना काय गरज आहे? एकट्या पोराचं कोण ऐकणार आहे? आवाजापुढे आपल्या स्पीकर आहे की नाही, लाऊड स्पीकर किती मोठा आहे यावरून ठरणार आहे ना. तर ज्या ज्या लोकांचे चांगले सोशल मीडिया म्हणा, युट्यूबवर म्हणा, थोडाफार चांगला किंवा बऱ्यापैकी आवाज आहे, विद्यार्थी त्यांचे ऐकतात म्हणा किंवा मौल्यवान असं बोलल्यासारखं विद्यार्थ्यांना ते मनात पटतं ते आणि लागतं, अशा शिक्षकांशी बोलून आपण यावरती आपण पुढची रणनीती ठरवू. बाकी तुमचा सपोर्ट तर असणारच आहे. आयुष गावडे, ऋषभ पाटील, ठीक आहे, रॉकी. परमनंट भरती झालीच पाहिजे. परमनंट भरतीचा जेवढे काही असेल नका सतरा हजार कमी करा, पण अरे सगळ्यांना परमनंट तरी करा. एकदमच भरती घेतात आणि नंतर पाच सात वर्ष गायब राहतात. अरे एक सेट ऑफ इन्फॉर्मेशन जर विद्यार्थ्यासमोर असेल की प्रत्येक वर्षी मला महसूल विभागात जागा येणार आहे, भले हजार दोन हजार जो चार पाचशे जेवढ्या का असेना, नगर परिषदमध्ये येणार आहे, महानगरपालिकेत येणार आहे, वित्त विभागात येणार आहे, सगळ्या ठिकाणी जर अशा जर भरती येणार आहे, एवढं जर विद्यार्थ्याच्या नजरेसमोर असेल, प्रत्येक वर्षी मला एक दोन चार पाच हजार आठ दहा हजार अशा वॅकन्सी येत आहेत, तर विद्यार्थ्याला अभ्यास करायला किंवा मेहनत करायला त्यांना किती स्फुरण येईल. तर हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे, रिफॉर्म जे आहे ना, तर ते झालं पाहिजे. पण त्या अगोदर या अकॅडमीवाल्यांचा जो बिझनेस आहे ना, तो ते देखील याच्यामध्ये जो वैचारिक भ्रष्टाचार आहे, व्ह्यूज आणि हे करायचा ना, तर तो देखील बंद झाला पाहिजे. नोटिफिकेशन येत नाही काही नाही आणि लागलेच ही भरती येणार आहे, ती भरती येणार आहे, म्हणजे एकदम कन्फ्यूज करायचं पोरांना आणि त्याचा फायदा घेतात. ते देखील एक आहे गोष्ट, ती शासनाच्या विरोधात आपण नंतर लढा देऊ. पण आता हे घर साफ करायचं असेल ना, तर त्याच्यासाठी हात खराबच करावा लागणार आहे. माझी ही अकॅडमी आहे, पण मी प्रामाणिकपणे माहिती देण्याचा प्रयत्न करतो. बघूया आपण नंतर काय होतं ते. परमनंट भरती आली, फुल सपोर्ट, फुल सपोर्ट, ठीक आहे. करनिर्धारण दोन हजार सव्वीसलाच आहे. कधीपर्यंत महामंडळाची भरती येईल? दोन तारखेला ते ठरवणार आहे. आणि ही भरती जी येत ना, तर ती टोलवाटोलवी करत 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 काय करणार आहे की निवडणुकीच्या नंतरच येईल ती. सर तुम्ही बेस्ट आहात. आपण जर चांगलं असेल ना तरच आपल्याला दुसरे लोक चांगले दिसतात. Thank you, धन्यवाद. चला आता मी थांबतो, तुमची रजा घेतो.